नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासात सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय नेत्रालयातील उपलब्ध सुविधा फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी काचबिंदू निदान व उपचार बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन प्लासिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया आमचा पत्ता चार सात सात सहा प्लॉट नंबर एकशे अठरा दत्तनगर उमा पोलेसमर पंढरपूर संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन गुंजेगाव येथील शेकडो ग्रामस्थांनी अभिजित पाटलांच्या गटात केला प्रवेश ग्रामस्थांनी जेसीबीतून फुलांची उधळण करत अभिजित पाटील यांचे जंगी स्वागत केले पंढरपूर मंगळवेडा तालुक्यामध्ये अभिजित पाटलाची वाढली ताकद प्रतिनिधी काही दिवसांमध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फूट पडले असता देशाचे नेते माजी कृषी मंत्री खासदार शरद पवार यांना सोडून भले भले मोठे नेते सोडून गेले असता गेली काही दिवसांपूर्वीच श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर शरद पवार आले असता चेअरमन अभिजित पाटील यांचा पक्षप्रवेश झाला होता परंतु अभिजित पाटील यांनी शरद पवार गटाची साथ सोडली नाही पक्षाची जबाबदारी घेऊन अभिजित पाटील यांनी माळशिरस टेंभुर्णी सोलापूर पंढरपूर मंगळवेढा सांगोला माडा इथे शरद पवारांना घेऊन दौरे केले असल्याचे दिसून आले अभिजित पाटलांच्या मागे शक्ती उभी करा असे मंगळवेढा येथे चक्क शरद पवारांनी सांगितले असलेला शब्द खरा ठरवत अभिजित पाटीलांनी कामाचा झपाटा लावून दिसून आला आहे पंढरपूर मंगळवेढा ग्रामीण शहरी भागात विविध सांस्कृतिक मैदानी कार्यक्रम घेऊन आपली लोकप्रियता वाढवून घरोघरी पोहोचण्याचं अभिजित पाटील जोर धरते जोर देत आहेत अभिजित पाटील यांच्या मागे लाखो जणांची शक्ती उभा करून येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभिजित पाटील यांना आमदार करून विधानसभेमध्ये पाठवू असा प्रवेश केलेल्या मंडळाने उद्गार काढले पाटील कयांच्या मागे एक मोठी शक्ती मिळाली असून पंढरपूर मंगळवेढामध्ये गावोगाव खेडोपाडी जाऊन प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये विविध कार्यक्रमांना भेटी देऊन अभिजित पाटील यांनी दांडगा जनसंपर्क वाढवण्याचे दिसून येत आहे काही दिवसांमध्ये मंगळवेडा पंढरपूर येथील राष्ट्रवादी काँग्रेस पवार गटाच्या विविध सेलच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी करून कार्यकर्त्यांना बळ देण्याचे देखील अभिजित पाटील यांनी काम केलेले आहे गुंजेगाव तालुका मंगळवेढा येथील डॉक्टर प्रशांत कांबळे बालाजी मेटकरी दत्ता ढोणे विष्णू नरळे शंकर चौगुले सीताराम सातपुते भारत माणे परमेश्वर डूम निलेश माणे सिद्धेश्वर डूम मारुती चौगुले अनिल चौगुले रोहित लंगोटे दादा लंगोटे अंकुश जगदने ज्ञानेश्वर कुदळे नवनाथ बुडगुडे राजू कांबळे दिगंबर पवार आत्मा कांबळे दत्ता बालगिरे सुरेश पाटील पप्पू कांबळे पप्पू पाटील नागू चौगुले नंदू चौगुले तुकाराम चौगुले सोमनाथ ड्रूम प्रकाश सुतार सागर चौगुले अमर सुतार तुकाराम कांबळे भारत ढोबळे अनिल ननवरे ज्ञानेश्वरी मेटकरी सचिन चौगुले नंदू मिटकरी राजू कोरे किसन कांबळे विलास ढोणे सोमनाथ काळे सौदागर कुदळे यासह आदी मान्यवरांनी प्रवेश करत अभिजित पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून पाटील यांच्यासोबत काम करण्याचे एक संघ एक दिलाने ग्रामस्थांनी सांगितले यावेळी मंगळवेढा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे तालुकाध्यक्ष प्रथमेश पाटील अंधळगावचे सरपंच लघुजी लेंडवे विठ्ठल कारखान्याचे संचालक सचिन वाघाटे रमेश इंगोले पांडुरंग कोष्टी विठ्ठलचे संचालक दशरथ जाधव लक्ष्मी दहिवडी हनुमंत क्षीरसागर डॉक्टर राजेंद्र यादव युवा नेते काकासाहेब मोरे अजिंक्य बेद्रे विठ्ठल ढगे पप्पू भोसले राहुल मेटकर यासह आदी मान्यवर उपस्थित होते